नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TRTI मार्फत पोलीस भरती व सैन्य भरती स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणासंदर्भात CET घेण्यात आली होती आणि त्याचा निकाल लवकरच लागण्याची दाट शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या आता फक्त स्कोअर कार्ड बाकी आहे. स्कोअर कार्ड झाल्यानंतर तुमचे तुम्हाला मार्क कळतील आणि मार्क कळाल्यानंतर त्याचे पर्सेंटाईल मध्ये कन्वर्ट होऊन तुमचा रिझल्ट लागेल. ओके, आणि त्याच्यानंतर तुम्हाला संस्था निवडीचा पर्याय उपलब्ध करून देण्यात येईल आणि लगेचच तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू होईल. आता विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न आहे की आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तर होईल, पण त्या अगोदर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट तुमच्याकडे रेडी असणं गरजेचं आहे या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यात बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला DV साठी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी कोणकोणती कागदपत्रे लागणार तुम्हाला आणि विद्यार्थ्यांनी घ्यावयाची काळजी. आता याच्यामध्ये सर्वात अगोदर पहिला मुद्दा तर ऍप्लिकेशन फॉर्म. तुम्ही जो ऑनलाईन पोर्टलवरती जो अर्ज केला होता मूळ विनंती अर्ज, त्याच्यात तुम्हाला इथे 2 कॉपी लागतील, लक्षात घ्या, 2 कॉपी तुम्हाला लागतील. त्याच्यानंतर पासपोर्ट साईज फोटो लागतील, प्लेन बॅकग्राऊंड असेल तर अतिउत्तम. साधारणतः एक 8 ते 10 फोटो सोबत ठेवा. ओके, 8 ते 10 फोटो तुम्हाला लागतील व्हाईट प्लेन बॅकग्राऊंडचे. त्यानंतर तुम्हाला 10वीचं मार्कशीट सॉरी सर्टिफिकेट लागेल, 12वीचं सर्टिफिकेट लागेल. जे विद्यार्थी सैन्य भरतीसाठी DV साठी येतील त्यांना 10वीचं असेल तरी चालेल, पोलीस भरतीसाठी मात्र दोघं लागतील. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. कास्ट सर्टिफिकेट 100% लागणार आहे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागेल, डोमिसाईल सर्टिफिकेट लागेल रहिवासी पुरावा म्हणून. त्यानंतर आधार कार्ड लागेल, आधार कार्ड लिंक असलेला मोबाईल नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, मोबाईल नंबर. त्याच्यानंतर पॅन कार्ड लागेल, बँक पासबुक लागेल. आता बँक पासबुक अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. बँक पासबुक मध्ये तुम्हाला बँक पासबुक तुमचा जे अकाउंट आहे ते आधारशी लिंक असणं गरजेचं आहे, KYC झालेली पाहिजे, IFC code आणि MRSC code तुम्ही जो फोटो देणार आहात त्यावरती अगदी स्पष्ट उल्लेख असायला हवा. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट, 8 लाखाच्या आत उत्पन्न असलेलं साधारणतः 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे स्वयं घोषणापत्र, याबाबत मी तुम्हाला एक सविस्तर व्हिडिओ घेऊनच येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, असे सर्व प्रकारचे 12 ते 13 डॉक्युमेंट्स आहेत ते आत्ताच तुम्ही रेडी करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला DV साठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.